आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ताहाराबाद येथे चित्रकला परीक्षेला सुरुवात. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे अंतर्गत तसेच महाराष्ट्र शासन शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने विविध माध्यमिक विद्यालयामार्फत चित्रकला परीक्षा घेण्यात येत आहेत. या परीक्षा अंतर्गत वस्तुचित्र, स्मरणचित्र, संकल्पचित्र, कर्तव्य भूमिती, अक्षरलेखन इत्यादी विषयांवर परीक्षा घेतली जात आहे. ही परीक्षा 30 व 25 सप्टेंबर या कार्यकाळात होत आहे. या अनुषंगाने ताहाराबाद येथील न्यू इंग्लिश स्कूल येथे सुद्धा परीक्षा संपन्न होत आहे. न्यू इंग्लिश स्कूल ताहाराबाद या परीक्षा केंद्रात एकूण 700 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. यांच्यासाठी तब्बल 28 वर्ग खोल्यांची व्यवस्था करण्यात आली. तसेच परीक्षक म्हणून 30 परीक्षक आपले काम बघत आहेत. अतिरिक्त परीक्षक म्हणून एका शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली. तसेच केंद्र संचालक म्हणून एका शिक्षकाची नियुक्ती केली. या परीक्षेसाठी ताहाराबाद व परिसरातील तब्बल 28 माध्यमिक शाळांनी सहभाग घेतलाय. तसेच या शाळांमधून विविध शिक्षक परीक्षक म्हणून आपली सेवा बजावत आहेत. परीक्षा काळात बाहेर गावाहून आलेल्या विद्यार्थ्यांना आरोग्याबाबत कुठलाही त्रास होऊ नये यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र ताहाराबाद यांचे कर्मचारी नियुक्त करण्यात आले. या परीक्षा केंद्रावर प्राचार्य DA Daware, KG Ahire, SR Dalvi, RR Sonawane, Shrimati SV Bhamre, BS Jagtap, SP Deore इत्यादी शिक्षक केंद्रप्रमुख, केंद्र संचालक म्हणून आपली कर्तव्ये पार पाडत आहेत. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या परीक्षेत यश संपादन करावं यासाठी प्राचार्य डावरे यांनी शुभेच्छा दिल्यात. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे, पिंगळवाडे.
आजपासून न्यू इंग्लिश स्कूल ताहाराबाद या केंद्रावरती एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या परीक्षांची सुरुवात होत आहे. परीक्षा अगदी व्यवस्थितपणे सुरळीत पार पडत आहे. यासाठी जवळजवळ 28 वर्ग या ठिकाणी घेतलेले आहेत. 28 शाळांचे विद्यार्थी या केंद्रावरती परीक्षा देणार आहेत. ही शासकीय परीक्षा असल्याने या परीक्षेचं महत्त्व समजून सर्व सुपरवायझर वगैरे यांनी अगदी व्यवस्थितपणे आपलं सुपरविजनचं काम हाती घेतलेलं आहे. केंद्र संचालक म्हणून श्रीमती सोनवणे RR madam या काम बघतायत. त्याचप्रमाणे श्रीमती भामरे मॅडम या विद्यालयातील चित्रकला शिक्षक या सर्व कामकाज बघत आहे. सर्व त्यांनी कामकाजाचं नियोजन करून दिलेलं आहे आणि सर्व अगदी व्यवस्थितपणे नियोजन केलेलं असल्यामुळे ही परीक्षा व्यवस्थितपणे पार पडणार आहे.